आज मी तुमच्यासोबत दुधी भोपळ्याची भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. तीही झटपट लगेच कुकरमध्येच बनवणार आहे, तेही कमी साहित्यात आणि चवीला एकदम स्वादिष्ट लागणार आहे. त्याच्यासोबत सांबरचाही टेस्ट येणार आहे आणि भाजी शरीराला खूप फायदेशीर आणि दुधी भोपळा आपल्या पोटालाही थंड ठेवतो. तर जादा मसाला न वापरता ही भाजीची रेसिपी दावणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हायफी करा. तर चला आता साहित्य पाहूया काय काय लागणार आहे ते. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. तर चला आपण साहित्य काय काय लागणार आहे ते पाहूया. हा मी दुधी भोपळा घेतलेला आहे, एक छोटा लहान साईजचा घेतलेला आहे आणि त्याची साल काढून चिरून घेतलेला आहे बारीक. आणि चिरून त्याला ना पाण्यात ठेवायचे म्हणजे काळा पडत नाही. पाणी भरून ठेवायचे बुडल इतकं म्हणजे काळा पडत नाही तो. तर चला आता दुसरे साहित्य पाहूया. तुरीची डाळ घेतलेली आहे भिजवून, म्हणजे अर्धी वाटी घेतलेली आहे, छोटी लहान वाटी, जास्त डाळ घालायची नाही. कांदा घेतलेला आहे चिरून, हिरवी मिरची आहे आणि आलं आणि लसूण आहे कट करून घेतलेलं आहे, एकत्रच आहे. सांबर मसाला घेतलेला आहे एक चमचा, कोथिंबीर आणि मेथी घेतलेली आहे अर्धा चमचा, खडीच मेथी आहे आणि जिरे अर्धा चमचा घेतलेला आहे. लाल मिर्च पावडर घेतलेली आहे. तुम्हाला तिखट जास्त लागणार नसेल तर मिरची फक्त घालू शकता. मी लाल मिर्च पावडर थोडी घेतलेली आहे आणि हळद अर्धा चमचा घेतलेला आहे. स्वादानुसार नमक. तर चला आता आपण कुकर चढवूया. कुकर मी चढवलेला आहे. चला आता तेल घातलेलं आहे. तेल जास्त घालायचं नाही, कमी तेलातच बनते. तेल तापलेलं आहे. मेथी आणि जिरा चांगलं तडकून द्यायचे, म्हणजे मग त्याच्यात कांदा घालायचा. कांदाही थोडा चांगला भाजून घ्यायचा. सॉरी, मी कढीपत्ता दाखवायला विसरलेली. कढीपत्ता एक कट करून घालायचा थोडा. कांदा आता चांगला भाजलेला आहे. मिरची, आलं, लसूण कट करून घेतलेलं ते घातलेलं आहे, तेही भाजले चांगलं. लाल मिर्च पावडर आणि हळद घालायची, तेही चांगलं भाजून घ्यायचे. आणि त्याच्यात आता आपण भोपळा घालून घ्यायचा. घालून चांगला मिक्स करायचा. तेलात थोडा भाजून घ्यायचा चांगला परतून, म्हणजे छान बनतो. तर तुरीची डाळ घालायची. तुरीची डाळ जास्त घालू नका, प्रमाणातच घालायची, नाहीतर सगळे डाळीची चव लागेल त्याला. तर हे चांगलं भा परतून घेतले. आता याच्यात सांबर मसाला घालायचा. मसाला घातला की नमक स्वादानुसार नमक घालायचे आहे. स्वादानुसार नमक घालूया आणि त्याच वाटीने दीड वाटी मी पाणी घालणार आहे. जास्त पाणी घालू नका. पाणी घालून आता व्यवस्थित हलवून घ्यायचे, मिक्स करायचे आहे व्यवस्थित. तर मी दीड वाटी, छोट्या वाटीने दीड वाटी पाणी घातलेलं आहे. जास्त रस्साही बनवायचा नाही, नाहीतर छान नाही लागत. तर याला आता आपण ढक्कन लावून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून ढक्कन लावून घ्यायचे आहे. आणि दोन विसर करणार आहे मी, जास्त करायचे नाही. दोन विसर झाले की मग हे पहा, दोन विसर झालेले आहेत, थंड झालेले आहे. पूर्ण हवा निघून द्यायची, काढायची नाही, म्हणजे छान शिज शिजते. हे पहा, छान शिजलेले आहे. थोडं पळीनं आता त्याला असंच पळीनं दाबून घ्यायचे, मॅश करायचे आहे, म्हणजे रस्सा आणि ते भाजी एकजीव होते. मॅश करून घेतलं की चांगलं मॅश करून घ्यायचे त्याला थोडंसं. हे पहा, अशी बनते. एवढी ग्रेव्ही ठेवायची. याच्यात आता कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचे. झाली आपली भाजी तयार. झटपट तयार होते, जास्त टाईमही लागत नाही. हे पहा, ग्रेव्ही आणि भाजी एकजीव छान झालेलं आहे. असे मिक्स करून घ्यायचे, थोडं मॅश करायचे पळीने, छान बनते. हे पहा, खूप छान बनलेले आहे. करून पहा. त्याच्यासोबत लोणचे छान लागते. थोडेसे लोणचे घ्यायचे. हे ही भाजी तुम्ही सिर्फ भातासंगही खाऊ शकता. भातासोबतही खाल्ली तरी खूप छान लागते. चपाती आहे, रोटी आहे, याच्यासोबत ही खाऊ शकता. आणि ही भाजी आरोग्यालाही खूप छान असते. लोणच्याबरोबरही तुम्ही लोणचे तोंडी लावू शकता, खूप छान लागते. सिर्फ भातासोबतही खायची खूप छान लागते. नक्की करून पहा. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.